आज आहे प्रजासत्ताक दिन आणि आम्ही निघालो आहे उमाला सोडायला. उमा तिथे रेडी आहे. उमाचा लुक तुम्हाला मी आता दाखवेनच. ही आलेली आहे उमा रेडी होऊन तिच्या शाळेत जाण्यासाठी आणि तिला थोडासा लेट झाला आहे कारण खूपच सकाळ आहे ही. कसं वाटतंय उमा, वेगळीच फिलिंग आहे ना?
Proud feeling. आणि या दिवशी सकाळी लवकर उठायला पण काय वाटत नाही, आपोआप जागते.
तुला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
Bye Uma,
Bye bye.
see you. आता उमा जस्ट म्हणाली की तू हीटर वगैरे लावलेला आहेस आणि कारमध्ये सोडायला आलास मला, तर हे फिलिंग खूप माझ्यासाठी चांगलं आहे. कधी कधी ना आपण जेव्हा मोठी इन्व्हेस्टमेंट करतो लाखोंवरती, तेव्हा आपल्याला कधी कधी प्रश्न पडतो की यार आपण योग्य इन्व्हेस्टमेंट केली आहे ना. तर अशा वेळेला जेव्हा आपल्याच घरातले जी आपली लाडकी चार लोकं आहेत ते जेव्हा आपलं कौतुक करतात ना, किंवा त्यांना आपण केलेल्या इन्व्हेस्टमेंटचं जेव्हा कौतुक असतं ना, तेव्हा खूप छान वाटतं आणि तेच गरजेचं आहे. मग अशा वेळेला आपण भरत असलेल्या पैशांचं सार्थक झालंय असं वाटतंय. धनंजयसाठी आणलेला आहे खाऊ मांदेली. तो बघ कसला मज्जा घेत खातोय बघ, बापरे. काय रे धन्या, ए धन्या, लक्षच नाहीये. आता मी त्यांच्यासाठी बोलणार आहे जे म्हणतात की घरात फक्त ह्या मांजरांसाठी वगैरे फिश आणावं लागतं, पण आम्ही फिश खात नाही वगैरे. तर मांजर हा जो प्रकार आहे तो व्हेज खाण्यासाठी बनलेला नाही आहे. त्याला तुम्ही माशांशिवाय दुसरं काहीही देऊ शकत नाही, तो तितक्या आवडीने खाणार नाही. मांजरींचं अन्न हे मासे आहेत, मांजरींचं अन्न हे नॉनव्हेज फूड आहे, चिकन आहे. तर आपण जरी खात असलो नसलो तरी तिच्यासाठी जर का घरात मांजर पाळायची आहे तर तिच्यासाठी हे आणावंच लागतं. आणि जर तुम्ही त्याला बळजबरी दुसरं काही खायला देत असाल तर तुम्ही त्याच्यावरती अन्याय करताय असं मला वाटतं. कारण या पूर्ण सृष्टीमध्ये प्रत्येक प्राण्यासाठी काही अन्न बनवलेलं आहे, तसंच मांजरांसाठी non veg like fish, chicken हे सगळं बनवलेलं आहे असं मला वाटतं.
माझे केस आज बरेच सिल्की आहेत, त्यामुळे ते सारखे सारखे खाली येतात, कारण मी काल जस्ट शॅम्पू केलं होतं त्यामुळे. आणि बऱ्याच जणांनी मला विचारलं की मी माझी प्लेलिस्ट कोणती आहे जिमची वगैरे, तर मी तुम्हाला एक म्युझिक बोलून दाखवतो, तुम्ही सांगा ते गाणं कोणतं आहे ते कमेंटमध्ये सांगा. आठवा हे कोणतं गाणं आहे. पप्पांना पप्पांना मिळालं आहे बेस्ट एम्प्लॉई ऑफ the इयरचं award. धन्यवाद अविनाश Korlekar, कामाच्या बाबतीत पुढाकार घेतल्याबद्दल. हे किती छान आहे की त्यांनी मराठीमध्ये सगळं टाकून दिलं आहे. This is great. Thank you so much Transworld Fertichem private limited. खूप वर्षांनी, असंख्य वर्षांनी का होईना, रिटायरमेंट जवळ आल्यावरती का होईना, पण तुम्ही छान पप्पांच्या कामाचं अप्रिसिएशन केल्याबद्दल. धन्या धन्या. मी आता इथे उमाचं शूटिंग करायला आलेलो आहे वरती आणि आमचं आता शूट सुरू आहे. आणि इथे मस्तपैकी वातावरणामध्ये उमा छान छान पोजेस देतीये कडकमध्ये. Wow, nice. उमाचं फोटोशूट करणं म्हणजे कहर, खूप वेळ जातो त्यामध्ये आणि ती एक फोटो पन्नास वेळा काढायला सांगते. खूप.
आज आज लोकशाहीतील एका नव्या पर्वाची सुरुवात झाली.
उमा, तुला तुझं कॅप्शन स्वतः निवडता नाही येत, तू तुझ्या फोटोला माझा फोटोचं कॅप्शन ॲज it is का कॉपी करतेस? हां
चांगलं लिहिलंयस.
हो, पण मग direct copy, word to word copy.
पाठांतर करून कॉपी, वर्ड टू वर्ड पण नाही.
काय रे बाबा, लिही ना जरा, थोडीशी मदत कर ना स्वतःच्या मेंदूला.
वेळ नाही आहे माझ्याकडे तितका.
का पण आई ही मग माझं कॅप्शन कॉपी करते.
आई त्याच्यासाठीच आहे की नाही तो.
काव खाऊ दे मला जरासं. पप्पा कुठे आहेत?
<laughs>
ओ my God,
आईने आईने खाण्याकडे कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे.
हे दाखवलंस का सगळ्यांना?
हो, दाखवलं. Proud moment for Korlekar family.
अभी ना जाओ
Uma, कधी करणार आहेस तू तुझा मिनी ब्लॉग अपलोड?
का प्रोसेसमध्ये. ए तू टाकलीस पण व्हिडिओ?
हां,
मस्त.
व्हायरल नाही गेली आहे ना?
जाईल जाईल. ए, इन्स्टावर नाही टाकत आहोत आपण?
इन्स्टावर संध्याकाळी टाकू. आपल्या यूट्यूबचं पब्लिक इन्स्टावरती आपल्याला फॉलोच नाही करत.
फॉलो करा ना इन्स्टावर पण.
आज बनलाय सकाळचा नाश्ता आमलेट आणि पाव. पण हे जे ऑमलेट आहे ते थोडंसं वेगळ्या प्रकारे बनलेलं आहे. पप्पा, काय आहे ह्यामध्ये स्पेशल?
तेल अगदी दोन ते चार थेंब तेलामध्ये बनवलेलं आहे.
हां.
विशेष हे बनवायचं कसं तर मिरची, कांदा, कोथिंबीर आणि मीठ त्याच्यावर टाकायचं, हळद, थोडी हिंग, गरम मसाला आणि ते खूप कुस्करायचं, चुरायचं.
हम्म. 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 हम्म.
चुरून नंतर मग थोडा वेळ ठेवायचं की त्याला पाणी सुटतं आणि मग त्याच्यामध्ये अंडं फेसळवून नॉनस्टिकमध्ये एक चार थेंब तेल टाकायचं आणि मग त्याच्यावरती ते टाकायचं.
हां. हां. हां.
मग त्या कांद्याला सुटलेल्या पाण्यावरती ते अंडं शिजतं.
ओ ओके, ही अशी आहे का ही रेसिपी? धनंजय लपला यामध्ये. आता मी खास तुमच्यासाठी उमाचा जो डेली व्लॉग आहे, म्हणजे जी शॉर्ट आहे तिने बनवलेली, ती मी तुम्हाला अपलोड करून दाखवणार आहे. म्हणजे ह्याच व्हिडिओला आत्ता मी अटॅच करणार आहे पुढे, एक मिनिटाची आहे ती, तर तुम्हाला कळेल त्यामध्ये उमाने तिचा प्रजासत्ताक दिन शाळेमध्ये कसा सेलिब्रेट केला ते. आणि त्यानंतर त्या शॉर्टनंतर किंवा त्या व्हिडिओनंतर आपला हा व्हिडिओ आहे तो एंड होईल. पण त्यानंतर मी तुम्हाला सांगू इच्छितो की प्लीज ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपले मोठे व्हिडिओ अजिबात चालत नाही आहेत, पाच हजार पण व्ह्यूज पूर्ण होत नाही आहेत. म्हणजे जसे शॉर्टला तुम्ही प्रेम देताना तसंच मोठ्या व्हिडिओला प्रेम द्या, एवढंच फक्त सांगेन. So lots of love, bye, take care. आणि या व्हिडिओला ॲटलिस्ट शंभर लाईक तरी द्या. आणि हा पहा उमाचा आजचा दिनक्रम.
नमस्कार सर्वांना, प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सव्वीस जानेवारी आज लोकशाहीतील एका नव्या पर्वाची सुरुवात झाली होती. आज मला शाळेत सोडायला दादा आलाय, कारण खूप थंडी आहे. थंडी कितीही असली तरी नट्टापट्टा कमी झाला नाही पाहिजे. मुलांचं प्रिपरेशन चालू आहे, कारण त्यांचा आहे परफॉर्मन्स, आणि माझी चालली आहे धावपळ, कारण मी थोडीशी लेट झाली आहे यायला. आणि हो, साडी माझं फेवरेट अटायर आहे. सर्व तयारी झाल्यानंतर वेळ आलेली अतिशय प्राऊड मुमेंटची, ते म्हणजे झेंडावंदन. झेंडावंदन झाल्यानंतर या चिमुकल्यांनी गायलं अतिशय गोड असं गाणं. मग झालं चीफ गेस्टचं जबरदस्त भाषण आणि त्यानंतर झाला एनर्जेटिक आणि अंगावर काटा आणणारा सुंदर परफॉर्मन्स. मग केलं आम्ही महत्त्वाचं काम, ते म्हणजे महत्त्वाची अशी ही आमची सेल्फी. <laughs> आणि आरती आली धावत, कारण तिला आम्ही घेतलंच नव्हतं. सॉरी आरती. अशा प्रकारे उत्साहात पार पडला आमचा रिपब्लिक डे. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.